नमस्कार, बातमीपत्रात सगळ्यांचं स्वागत. आताची महत्वाची बातमी पाहूया. जम्मू काश्मीरच्या पहलगाम येथे झालेल्या दहशतवादी हल्ल्यात भारतातील सव्वीस जणांनी प्राण गमावले आहेत. या दहशतवादी हल्ल्यानंतर केंद्र सरकारही आता आक्रमक झाल्याचं आपल्याला पाहायला मिळते. पाकिस्तानची कोंडी करण्यासाठी पावलं उचलली जात असतानाच त्यांनी दहशतवाद्यांनी थेट इशारा दिलाय. आता कल्पनेपेक्षाही मोठी शिक्षा दिली जाणार असं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी जाहीर सभेत म्हटलंय. महत्वाची बातमी आहे. ते बिहारमध्ये राष्ट्रीय पंचायत राज दिवसाच्या निमित्ताने बोलत होते. तर या कार्यक्रमाच्या सुरुवातीला पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी दोन मिनिटे मौन पाळून या हल्ल्यातील मृतांना श्रद्धांजली अर्पण केली आहे. तर भाषण संपता संपता त्यांनी दहशतवाद्यांना जाहीर भाषणातूनच थेट इशारा दिल्याचंही आपल्याला पाहायला मिळते आहे. मी संपूर्ण जगाला सांगू इच्छितो की भारत प्रत्येक दहशतवाद्याला आणि त्यांच्या पाठीराख्यांना ओळखेल, त्यांचा माग काढेल आणि त्यांना शिक्षा करेल. ज्यांनी हा हल्ला केला आहे त्या दहशतवाद्यांना आणि हल्ल्याचं कट कारस्थान रचणाऱ्यांना त्यांच्या कल्पनेपेक्षाही मोठी शिक्षा मिळणार आहे, असंही पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी म्हटलंय.